शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याची सगळ्यात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण हा जो निर्णय आहे ना, हा शासनाने जो काही निर्णय घेतला आहे हा अगदी चांगल्या प्रकारे घेतला आहे आणि जी काही शेतकऱ्याची मागणी होती त्याला एकदम सोयीस्कर असा, त्याला एकदम न्याय मिळवणारा निर्णय राज्य शासनाने केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ती माहिती कोणती मी तुम्हाला इकडून पुढे दोन मिनिटात या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर सांगतो शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ नक्कीच वेळातून वेळ काढून बघा आणि जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर ही माहिती तुम्हाला नक्कीच माहितीच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, Maharashtra federation of pesticide fertilizer आणि सीड्स यांनी एक मागणी केली होती राज्य शासनाकडे की जे काही आपण कॉटनचे बियाणे आहे शेतकरी मित्रांनो, जे काही कपाशीचे बियाणे आहे, हे तुम्हालाही माहिती आहे की एक तारखेपासून बाजारपेठेत उपलब्ध राहायचे, पण मागणी अशी केलेली होती की पंधरा मे पासूनच हे बियाणे आम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध पाहिजे, जेणेकरून आमचे जे काही पेरणीचं नियोजन आहे, पेरणीचं व्यवस्थापन आम्हाला योग्य पद्धतीने आखता येईल. शेतकरी मित्रांनो, याच निर्णयाचा म्हणजे याच निर्णयावर राज्य शासनाने एक उत्तर दिलं आणि तो निर्णय राज्य शासनाने मान्य केला. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण मागणी केलेली होती ते मागणी राज्य शासनाने मान्य केलेली आहे. म्हणजेच यावर्षी जे काही आपले कॉटनचे बियाणे आहे, म्हणजेच जे काही कपाशीचे बियाणे आहे, ते शेतकरी मित्रांनो आपल्याला पंधरा मे पासूनच मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे, जेणेकरून जे काही आपलं म्हणजे व्यवस्थापन आहे कॉटनचं ते आपल्याला योग्य पद्धतीने आखता येईल आणि जे काही कापूस उत्पादक शेतकरी आहे, कापूस लागवड करणारे शेतकरी आहे, त्यांना ही माहिती होऊन ते सुद्धा आपलं जे काही लागवडीचं नियोजन हे योग्य पद्धतीने आखतील. कारण भरपूरचे शेतकरी मे महिन्यात याच्या आधी पण लागवड करत होते, पण त्यांच्याकडे यांच्याकडे पाण्याची उपलब्धता पुरेपूर आहे, असे शेतकरी मे महिन्यात लागवड करत असते. पण काही शेतकऱ्यांना जे काही पंधरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत लागवड करायची राहते, तर कोणी वीस पासून तीस पर्यंत लागवड करत असतात. अशा शेतकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर माहिती आहे तर तुम्ही नक्कीच हे माहिती समोर पोहोचवा, कारण त्यांना सुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांना सुद्धा योग्य पद्धतीनं जे काही नियोजन आहे कॉटनचं ते आखण्यास त्यांना सुद्धा मदत होऊ द्या. शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या. एवढंच काम करा शेतकरी मित्रांनो, त्यांना सुद्धा माहिती होऊ द्या, जे जे माहिती तुम्हाला माहीत झाली ते त्यांना सुद्धा माहीत होऊ द्या. धन्यवाद.